दिव्यांच्या प्रकाशाने आपल्या घरामध्ये नकारात्मकता जी ऊर्जा असते आणि आपल्या घरामध्ये जे अंधकार असतं ते दूर होत असतं. तसेच तुम्हाला सांगेल, दिव्यांच्या प्रकाशाने आपल्या आयुष्यामध्ये देखील जे अंधकार असतं ते दूर दूर होत असतं. म्हणून आपल्याला दीप अमावस्येच्या दिवशी नक्कीच आपल्या घरामध्ये पूजा करायची आहे आणि दिव्यांना आपल्याला प्रार्थना करायची की हे दिव्या, माझ्या आणि माझ्या कुटुंबियाच्या जीवनातील अंधकार जे आहे ते दूर कर. सगळ्या तेजांमध्ये तू उत्तम तेज आहे आणि तुमचा प्रकाश आमच्या सदैव जीवनात असू द्यात. तर श्री स्वामी समर्थ, तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की दीप अमावस्येच्या दिवशी आपल्याला दिव्यांचं पूजन कशा प्रकारे करायचं आहे. आपल्या घरामधील बघा, दिव्यांची पूजा करत असताना आपण कणकेचे दिवे कशा पद्धतीने बनवायचे, तसेच मुलांचे आपण जे ओवाळणी करणार आहोत संध्याकाळी अमावस्येच्या दिवशी ती कोणत्या दिव्यांनी करावी आणि पितृदोषासाठी सुद्धा, पितरांसाठी सुद्धा एक दिवा जो असतो तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तसेच आपल्या दिव्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. तसेच कणकेचे दिवे जे आपण बनवणार आहोत ते दिवे आपण दुसऱ्या दिवशी काय करावं, त्याची उत्तर पूजा दीपपूजनाची कशी करावी किंवा दीपपूजन हे आपण सकाळी करावं की संध्याकाळी करावं, हे बरेचसे प्रश्न जे आहेत ते आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आणि तुम्हाला उत्तर देखील मिळून जाईल. तर आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर बघा, दीप अमावस्या येणार आहे 24 जुलै 2025, वार आहे गुरुवार या दिवशी. आता अमावस्याच्या बघा बऱ्याच वेगवेगळ्या पद्धती असतात किंवा बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने दीपपूजन केले जाते. ह्या अमावस्येला गताधारी अमावस्या असं म्हटलं जातं, पण आजकाल समाजामध्ये गटारी अमावस्या असं म्हणतात, पण हा शब्द चुकीचा आहे. गतहरी अमावस्या असा शब्द मुख्य शब्द आहे, ठीक आहे, लक्षात घ्या. आणि त्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये मांसाहार बनवू नये असं मी आवश्यक म्हणजे अशी माहिती आहे. आणि नक्कीच तुम्हाला सांगेल, त्या दिवशी आपल्याला दिव्यांची पूजा, जो दीप आपल्याला अंधाराकडून उजेडाकडे नेत असतो, जे आपण छोटीशी अगदी बघा अध्यात्मामध्ये पूजा करत असतो, पारायण करत असतो, ते आपल्या भगवंतापर्यंत, आपल्या इष्टदेवतांपर्यंत, आपल्या कुलदेवतांपर्यंत पोहोचवत असतो, आपल्या गुरूंपर्यंत आपली सेवा पोहोचवतात. अशा दीपा जे असतात, दिवे जे असतात, त्यांच्याविषयी आपल्याला कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. म्हणून आपल्याला त्या दिवशी आपल्या घरामधील सगळे जे दिवे असतात, आपण बघा ठेवून दिलेले जे दिवे असतात त्यांची पूर्ण दिवे आपण स्वच्छ धुवून पूजा करायची आहे. आता तुम्हाला मी इथे जे दिवे आहेत थोडे ते दाखवते. माझ्या घरात दुसरे दिवे अजून आहेत, पण तुम्हाला दाखवण्यासाठी एवढेच दिवे मी पूजेसाठी घेतलेले आहेत. तर जे दिवे आपण ठेवून देतो, कधीतरी वापरतो किंवा अखंड ज्योत लावतो, असे दिवे जे असतात आपल्या घरात ते स्वच्छ आपल्याला त्या दिवशी धुवून घ्यायचे आहेत. आणि तुम्हाला सांगेल, पंत्या जर असतील तुमच्या घरात, मातीच्या पंत्या असतात बघा, तर एक दोन पंती जर असेल ती सुद्धा तुम्ही त्या दिवशी धुवावी, त्याला पण खूप महत्त्व आहे, हे लक्षात घ्या.
आणि त्यानंतर आपल्याला दीपपूजन करायचं आहे. आता दीपपूजन हे सकाळी करावं की संध्याकाळी? तुम्हाला वेळ साध्य जर झाली तर तुम्ही सकाळी दीपपूजन करा, नाही वेळ साध्य झाली तर संध्याकाळी सुद्धा तुम्ही दीपपूजन करू शकतात, काही हरकत नाही, अशा पद्धतीने करा. मात्र सकाळी जर तुम्ही दीपपूजन केलं तर संध्याकाळी देखील जे आपण दिवे प्रज्वलित सकाळी करणार आहोत तर संध्याकाळी देखील आपल्याला त्यामध्ये थोडं थोडं तेल घालून संध्याकाळी सुद्धा आपल्याला त्यांची पूजा करायची. अशा पद्धतीने तुम्ही करा किंवा मग संध्याकाळी केलं अगदी तरी देखील चालेल. जी तुम्हाला मांडणी दाखवत आहे इथे आपल्याला गणपती बाप्पांचं सुपारी म्हणून पूजन करायचं आहे. कसं बघा, आपण देवघरामधला गणपती बाप्पा जर घेतला इथे पूजनाला, नंतर आपण जी काही पूजाविधी करणार आहोत, अमावस्येच्या दिवशी बऱ्याचशा पूजा आपल्या असणार आहेत, तर तिथे आपल्याला गणपती बाप्पा आवश्यक असतात, त्यामुळे आपण सुपारी घेतली तरीही चालेल. अशा पद्धतीने आपल्याला पूजा करायची. सुपारीची यथाशक्ती आपण अभिषेक करावा पाण्याने, ओम गण गणपती नमः हा मंत्र म्हणून, आणि त्यांची पूजा आपण करायची आहे. सुपारीची हळदी कुंकू वाहावं, फूल वाहावं आणि धूप दीप दाखवायचा आहे. नंतर बघा, पूजा करत असताना जे आपण वाती आहेत त्या वाती जोड वाती आपल्याला लावायच्या आहेत, ठीक आहे, दिव्यांमध्ये, तेलाच्या दिव्यांमध्ये. तसेच तुम्हाला सांगेल, तुपाचा दिवा असेल तर त्यामध्ये तुम्हाला फुलवात वापरायची आहे. हे एक लक्षात घ्या, हे जे दिवे आहेत ते तेलाने प्रज्वलित करायचे आहेत. जेव्हा आपण दिव्यांना ओवाळण्यासाठी जे दिवे बनवू, कणकेचे दिवे, ते वेगळे असणार, त्यामध्ये तूप घ्यायचं की तेल ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. अशा पद्धतीने आपण त्यांना आधी आसन द्यायचं आहे. एक चौरंग किंवा पाट घ्या, त्यावरती कपडा, स्वच्छ कपडा जो असतो तो अंथरायचा आहे. तांदळांचं आसन आपल्याला द्यायचं आहे, त्यावरती थोडं हळदी कुंकू वाहा आणि अशा पद्धतीने आपल्याला दिवे मांडायचे आहेत. जेव्हा आपण दिवे प्रज्वलित करत नसतो, फक्त ठेवलेले आहेत, तेव्हा सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर तेल टाकून, तूप टाकून नंतर आपल्याला प्रज्वलित करायचे आहे दिवे आणि नंतर परत आपल्याला हळदी कुंकू अक्षदा वाहायची आहे, त्यांची यथाशक्ती पूजा करायची आहे, ठीक आहे. अशा पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. फूल असतील, गजरा असेल, वेणी असेल, जे काही तुमच्याकडे आहे ते आपण वाहायचं आहे. नंतर कापसाची माळ जी असते किंवा वस्त्रमाळ म्हणतात बरेच लोक, ते सुद्धा आपण वाहायचे आहे. आघाडा असेल तो वाहायचा आहे, दुर्वा असतील त्या सुद्धा आपण वाहायच्या आहेत, फुलं असतील तर फुलं वाहा, जे तुमच्याकडे म्हणजे साहित्य असेल ते तुम्ही इथे वाहू शकतात. अशा पद्धतीने पूजा करा. त्यानंतर तुम्हाला सांगेल, जे आपण दिवे बनवत असतो ओवाळण्यासाठी, बऱ्याच ठिकाणी अशी पद्धत असते बघा, कणकेचे दिवे बनवण्यात येतात ओवाळण्यासाठी, किंवा आपण धूप असते धुपाने सुद्धा ओवाळू शकतो, आणि अगरबत्ती असेल त्याने सुद्धा आपण ओवाळू शकतो. मात्र बघा, कणकेचे दिवे बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात. आता तुमच्याकडे कशी पद्धत आहे ती आधी बघा तुम्ही, तुमच्या कुटुंबात तुमची परंपरा जी असेल त्या पद्धतीने तुम्ही प्रज्वलित करा दिवे. पण ते दिवे बनवण्यासाठी कणिक घ्या, कणिकमध्ये एक पद्धत असते बघा, हळद टाकतात थोडी आणि मग ते पिवळे जे दिवे असतात ते बनवले जातात. एकमुखी दिवा हा बनवला जातो. आता दुसरी पद्धत दिव्यांची अशी बघा, कणिक घ्या, कणिकमध्ये थोडंसं गूळ किसून टाकायचं आहे किंवा मग गुळाचं पाणी थोडं बनवा आणि गोड दिवे जे असतात ते बनवा. ते कोणी कोणी वाफवतं ते दिवे आणि वाफवल्यानंतर आपण ते दिवे एकमुखी दिवे करायचे ते पण, आणि मग ते प्रज्वलित करतात. तर या दोन पद्धती आहेत. आता जे वाफवलेले दिवे असतात ते तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ सुद्धा शकतात. ठीक आहे, वाती काढून घ्यायच्या त्या आणि खाऊ शकतात, किंवा मग तुम्ही बाहेर जसं मी सांगितलं त्या दिवशी तुम्ही राहू द्या आणि मग दुसऱ्या दिवशी तुम्हाला बाहेर विसर्जन करा. पाण्यामध्ये वाहत्या पाण्यात विसर्जन केले अगदी तरी चालेल, कारण जलचर प्राणी जे असतात त्यांचं म्हणजे भोजन बनेल एक, असं मी तुम्हाला सांगेल. या पद्धतीने करा, वाता काढून घ्या आणि विसर्जन करावे. आता ह्या दिवे बनवायची पद्धत तुम्हाला सांगितली, तर ह्या दिव्यांमध्ये तुम्हाला आवर्जून सांगेल की तुपाच्या वाती आपल्याला लावायच्या आहेत, फुलवाती. ज्या तुम्ही दिव्यांना कणकेचे दिवे ओवाळणार आहेत त्या दिव्यांमध्ये तुम्हाला तुपाच्याच वाती घ्यायच्या आहेत. की असं अध्यात्मामध्ये सांगण्यात येतं की जेव्हा देवांना आपण ओवाळत असतो तेव्हा किंवा आरती करत असतो तेव्हा तुपाच्या वाती वापरायच्या, आणि मनुष्यांना जेव्हा म्हणजे मानवजातीला जेव्हा ओवाळण्यात येतं तेव्हा तेलाचा दिवा प्रज्वलित असावा. म्हणून तुम्हाला सांगेल ह्या वातींमध्ये आपण तुपाच्या वाती ठेवाव्या आणि तुपानेच आपल्याला दिव्यांची सुद्धा पूजा करायची आहे. ठीक आहे, ही आवश्यक अशी माहिती म्हणून तुम्हाला सांगेल. या पद्धतीने तुम्ही पूजा करायची आहे. ठीक आहे, आता संध्याकाळी जी पूजा आपण मुलांची करणार आहोत तर मुलांची पूजा करत असताना तुम्हाला दिवे बनवायचे आहेत. दिवे ते साधे अगदी कणकेचे दिवे असावेत तरीही चालेल, त्यामध्ये मात्र तुम्हाला जोड वाती लावून तेल आपल्याला लावायचं आहे. जे तेल असतं ते तिळाचं तेल असतं ते अतिउत्तम. ठीक आहे, तर तिळाचं तेल वापरा तुम्ही, नसेल तर साधं घेतलं तरी चालेल, पण तेलाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. बऱ्याच महिला काय चुका करतात, जे दिवे आपण ह्या दिव्यांना ओवाळण्यासाठी बनवतो ते तुपाचे असतात, तर त्याच दिव्यांमध्ये तेल टाकतात, तर अशी ही चूक करू नका. तुपाचे दिवे तुपाचेच दिवे ठेवा वेगळे आणि मुलांना ओवाळण्यासाठी तेलाचे दिवे तुम्हाला दोन बनवायचे आहेत आणि त्याने मुलांना आपल्याला ओवाळायचं आहे. आता मुलांना किंवा मुलींना का ओवाळलं जातं, कारण ते आपल्या घरातील आपल्या वंश जो असतो त्याचे सुद्धा एक दिवे म्हणून वापरले जातो, दिवे किंवा पंती. त्यामुळे मुलांना आपण त्या दिवशी औक्षण करायचं आहे संध्याकाळी, या पद्धतीने त्याचा अर्थ होत असतो. आता पितरांसाठी आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तो जो दिवा असतो तो वेगळा आपण बनवावा. तो दिवा बनवत असताना अगदी कणिक आपण मळून घ्यावी, छोटासा दिवा तुम्हाला बनवायचा आहे. आपल्या दरवाजाच्या बाहेर आपल्याला एकमुखी दिवा बनवून तो आपल्या घरातील म्हणजे दक्षिण दिशा बघा, दरवाजाच्या बाहेर दक्षिणेकडे तोंड करून आपल्याला तो दिवा तिथे ठेवायचा आहे. दिवा ठेवत असताना तिथे त्याला आसन द्यावं आणि पितृदेवतांना समर्पित म्हणून तो दिवा आपल्याला त्या दिवशी अमावस्येच्या दिवशी लावायचा आहे. तर अशा पद्धतीने तीन दिवे वेगवेगळे येतील. जो पितरांचा दिवा असेल तो सुद्धा तेलाचाच दिवा तुम्हाला बनवायचा आहे. अशा पद्धतीने करा. आता दिव्यांची पूजा केल्यानंतर त्यांना आपण नैवेद्यामध्ये बघा जसं तुम्हाला दाखवत आहे, इथे तुम्ही दूध घेतलं, दूध साखर घेतलं तरीही चालेल, काही हरकत नाही. किंवा मग आपले बताशे असतात, लाह्या असतात, त्यांचासुद्धा नैवेद्य कुठे देण्यात येतो, तशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. फक्त तुम्हाला सांगेल, आपल्या घरामधील जे काही दिवे आहेत त्या दिवशी संपूर्ण दिवे तुम्ही त्या दिवशी धुवून मात्र त्यांची पूजा नक्कीच करायची. आपल्या आयुष्यातील अंधकार जो असतो तो दूर व्हायला मदत होईल आणि आपलं आयुष्य नव्याने सुरू होईल त्या दिवसापासून. या पद्धतीने आपण अमावस्याच्या दिवशी दीपपूजन हे आपल्या घरात करायचं आहे. अजून एक अवश्य असं सांगेल की तुम्हाला त्या दिवशी दीपपूजनाचं महत्त्व किंवा कथा जी असते ती नक्कीच त्या दिवशी ऐकावी, आग्रहाने सांगेल आणि नक्कीच ऐका. चला मग अशा पद्धतीने आपल्याला सेवा त्या दिवशी करायची आहे. जे वाती असतील त्या दुसऱ्या दिवशी आपल्याला उत्तर पूजा करायची, वाती उचलून घ्याव्यात आणि त्या निर्माल्यात टाकावे. जे फुलं असतात ते सुद्धा आपण निर्माल्यात टाकावा. जो प्रसाद असेल आपण सगळ्यांनी ग्रहण करावा. अशा पद्धतीने आपल्या सगळ्यांना दीपपूजन करायचं आहे. श्री स्वामी समर्थ.